असतील, सर्वांनी हा प्रश्न अनेकदा मला सांगितला. या संदर्भामध्ये तत्कालीन मंत्री दादा भुसे आणि अशोक मोरे यांची भेटसुद्धा मी घालून दिलेली होती आणि त्यांनी शब्दही दिला होता. आणि त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यालाही बोलले होते, तत्कालीन उपजिल्हाधिकाऱ्याला सुद्धा ते बोलले होते आणि अधिकाऱ्यांना त्यांनी सूचनाही दिलेल्या होत्या. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये या निवडणुकांचा मागचा 6-7 महिने जे निवडणुकांमध्ये गेलेले आहेत आणि थोडंसं उशीर निश्चित झालेला आहे. बाजूच्या गावामध्ये एक दर आणि अलीकडच्या गावामध्ये दुसरा दर, फळबागांना वेगळा दर, जिरायतीला वेगळा दर, हे अन्यायकारक विषय आहे. आणि निश्चित आपल्याला माहीत आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब जे आहेत, गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी लढणारा माणूस आहे. स्वतः माणूस ॲटो चालवणारा कार्यकर्ता ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. हा जो प्रवास आहे, सर्वसामान्याचा वेदना जाणून घेणारा माणूस आणि ऐकून घेणारा माणूस म्हणून त्यांची ख्याती आहे. माझी आपल्याला विनंती आहे की एक 8-10 दिवस थोडंसं हे मंत्रिमंडळाचा विस्तार आणि हे सगळे भानगडी पालकमंत्रीपद राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये एकदा थोडं मंत्रालयाचं सेटअप लागेपर्यंत आपण एक 8 दिवस थांबूया आणि त्यानंतर आपण मुंबईला जाऊ. साहेबांना या संदर्भामध्ये बैठक लावायला होतो. त्या बैठकीमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांवर जो काही अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करून आपल्याला जो काही दर बाकीच्या गावांना लागलेला आहे त्या पद्धतीने चौपट दर आपल्याला मिळाला पाहिजे.
केलं. आतापर्यंत धरणे आंदोलन या ठिकाणी 3-4 झाले.
महामार्गाचा म्हणजे किती गावचे शेतकरी बाधित आहेत आणि त्या अनुषंगाने तुम्ही आतापर्यंत काय काय आंदोलन केलं, त्याविषयी आज काय भूमिका आहे ते पण सांगा.
सांगू का? मी दासराव आंबडे, समन्वयक, जालना नांदेड समृद्धी महामार्ग हा नांदेड जिल्ह्यातून जात आहे. तर ह्या मी तिन्ही जिल्ह्याचा प्रमुख समन्वयक असल्यामुळे ते आज तिन्ही जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठेवलेलं आहे. आम्ही मागील 3 वर्षापासून या जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित शेतकरी, गावकरी या जास्तीचा मावेजा मिळावा, आमच्या जमिनीचं मूल्यांकन व्यवस्थित करावं, कायद्याच्या तरतुदीप्रमाणे मूल्यांकन करावं, याबाबत आम्ही वारंवार प्रशासनाला सूचना देत आहोत. आज आमच्या बहुपिकी बागायती 3 धरणातल्या पाण्याच्या जमिनी आहेत, अतिशय मुबलक पाणी असलेल्या आणि ज्याचा भाव आज कोटी, 1.5 कोटी, 4 कोटीपर्यंत आहे. परंतु शासन प्रशासन रेडीनेकर दराप्रमाणे आम्हाला 4 लाख रुपये एकरप्रमाणे त्याचा मावेजा देत आहे. तो अतिशय कमी आहे आणि तुटपुंजा आहे. वास्तव पाहता बाजारभाव अतिशय जास्तीचा आहे. आमचं तेच म्हणणं आहे की बाजारभावाप्रमाणे आमच्या जमिनीचं मूल्यांकन करावं, जे की 2013च्या कायद्यातील तरतूद आहे. 2013च्या कायद्यातील तरतूदप्रमाणे 26ब कलम लावून आमच्या जमिनीचं फेरमूल्यांकन करावं. याबाबत आम्ही उच्च न्यायालयामध्ये गेलो होतो. उच्च न्यायालयानं सुद्धा आदेश दिलेला आहे आणि त्या ठिकाणी यांनी लिहून दिलं, परंतु इथं प्रत्यक्ष करती करते करायला ते तयार नाहीत. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आदेश देऊन महसूल मंत्र्यांनी की फेरमूल्यांकन करून वास्तव बाजारभावाप्रमाणे यांचं मूल्यांकन करा आणि ज्या वस्तुस्थिती आहेत शेतामध्ये काय बागायती आहेत, विहिरी आहेत, बोर आहेत, सर्वांचं मूल्यांकन करून शेतकऱ्याला मावेजा द्या. त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसुद्धा यांनी MSRDCला कळवून आदेश देऊन की बाबा शेतकऱ्यांचं व्यवस्थित मूल्यांकन करून त्यांना मावेजा द्या. परंतु मागील 3 वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या मुंबईला आझाद मैदानावर आंदोलन केलं, नांदेड जिल्हा कचेरीसमोर आंदोलन केले, 4-5 वेळेस शेतामध्ये आंदोलन केले, नागपूर विधान भवनावर मोर्चा नेला, तिकडे सगळीकडे आंदोलन केले. आतापर्यंत 15 ते 20 आंदोलन केले, धरणे आंदोलन केले, मोर्चे काढले, परंतु त्याच्यातून कुठेही फलित आम्हाला मिळालेलं नाही. आणि आज रोजी हे कुठलेही काम आणि शेतकरी ठेकेदार ते या ठिकाणी काम करण्याचे ते शेतकऱ्याला शेतातून हुसकून लावण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून प्रशासनानं मागे एक परवाला 19 तारखेला मिटिंग घेतली, त्याच्यात ते आम्हाला गोलमाल उत्तरं देऊन आमच्या कुठल्याही समस्या सोडवलेल्या नाहीत. त्याच्यामुळे आमची कुठलीही मागणी मान्य केली नाहीत. आमच्यावर फार मोठा अन्याय होत आहेत, म्हणून हा अन्यायाला पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरून न्यायालयाने लढाई लावून आम्ही पुढे सज्ज आहोत आणि आमची मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत.
तर
या नांदेड तालुक्यामध्ये 12 गावं या ठिकाणी समृद्धी महामार्गामध्ये बाधित होत आहेत. जवळपास 500 ते 600 कुटुंब या ठिकाणी बाधित होत आहेत आणि हा रस्ता अतिशय उंचीवर असल्यामुळे शेतातल्या शेतकऱ्याच्या जमिनीतलं पाणीसुद्धा बाहेर निघणार आहे. याच्यामुळं गावाच्या गावसुद्धा बाधित होणार आहे. 50-50 एकरमध्ये शेती त्या ठिकाणी पाण्याखाली जाणार आहे. साईडनं रस्ता नाही. यांनी आवाडमध्ये 12% व्याज आम्हाला द्यायला पाहिजे होते, कायद्यानं आहे ते पण आम्हाला दिले नाही. असं म्हणलं तर ते परवाच्या मिटिंगमध्ये ते म्हणतात की तुम्ही कोर्टात जा. अहो, शेतकरी कोर्टात जायचं असेल तर तुमच्याकडे तुम्ही कशाला बसले या ठिकाणी, असा आमचा प्रश्न आहे त्यांना. तुम्ही चुकीचे कामं करता, कायद्याच्या तरतुदीप्रमाणे मूल्यांकन करत नाही आणि शेतकऱ्याला त्या पुन्हा कोर्टात जा म्हणून सांगता, हे कुठला न्याय आहे? आज शेतकरी किसान दिवस आहे, पूर्ण देशामध्ये शेतकऱ्याचा सन्मान होत आहे, परंतु आमच्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी बसावं लागत आहे. हे किती दुर्दैव आहे आपल्या देशामध्ये. शासन प्रशासन हे सगळं मरदाड होऊन गेलं आहे, शेतकऱ्याच्या बाजूनं कोणी नाही.